नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका तरुण शेतकऱ्याशी संवाद साधणार आहोत. या संवादामध्ये शेतकरी बांधव आपल्याला त्यांचे जे अनुभव त्यांनी Decide या औषधाविषयी घेतले ते आपल्याशी शेअर करणार आहेत. दादा नमस्कार, आपलं नाव गाव सांगा हो.
नमस्कार. माझं नाव तुषार प्रताप पाटील, गाव शेळाव. मोबाईल नंबर ऐंशी झिरो सात दहा वीस पंधरा.
आपण यावर्षी किती क्षेत्रावर का कापूस पिकाची लागवड केली आहे?
आमचं ते आठ बिघ्यावर आहे.
आठ बी कापूस लागवड केली आहे. आता तुम्ही इथं फवारणी केली, कोणत्या औषधाची फवारणी केली?
हां. आता इथं Decide आहे औषध, हां, धानुकाचं Decide.
डिसाईडची फवारणी केली. धानुका कंपनीचं Decide या औषध फवारलं तुम्ही.
हां
बरं, मारण्याच्या अगोदरची परिस्थिती काय होती बरं प्लॉटची?
हां, तेव्हा जो होता ना असा पिवळसर आणि असे असं वाकून ओ हां हां असा असा झाला होता तो.
वरती वाट्या होत होत्या, बरोबर? हा, म्हणजे वाट्या
आणि त्याच्या खाली जेव्हा बघितलं ना तो पूर्ण असे हां चट्टे पडलेले टपकेले कलरचे.
तपकिरी कलरचे किडे असतील, तिरके तिरके. हा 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 वाटतं तुम्हाला
आज चार दिवस झाले मारून, भरपूर रिझल्ट भेटले.
हे नवीन पानं आले बघा, काय वाटतंय?
हो हा, नवीन डीर आहे.
हा हा
चार दिवस झाले, चांगल्यापैकी रिझल्ट भेटलेला आहे. आणि एवढं एक्स्ट्रा खर्च करण्यापेक्षा डिसाईडमध्ये जर पूर्ण घटक येत तर मारायला काहीच हरकत नाही, कारण मला चार दिवसात भरपूर फरक पडलेला आहे.
बरोबर. म्हणजे
बिंदास Decide कुणीही सांगा, तुम्ही Decide मारू शकता, कारण डिसाईडचा रिझल्ट चांगला आहे. आता इथं पण मारला आहे, माझे बघून या मामांनी मागवला होता, त्यांनी बी एक किलो, त्यांनी बी तो स्प्रे केला आहे, सेम is condition. आता तो पण चांगला प्लॉट झालेला आहे.
बरं, आपण आज कार्यक्रम घेतला, पंचवीस तीस लोक आले होते आपल्याकडे.
हो,
हम्म, तर त्या लोकांचं म्हणणं काय होतं बरं?
लोक सांगत होते अशी क्वालिटी नाही, त्यांना कुठं सांगू मी, माझ्या बी पहिले क्वालिटी नाही होती.
हम्म हम्म हा हा हा
याच्या अगोदर मी पण केला ना तेव्हा माझी पण क्वालिटी नाही होती. असं एवढा हिरवा कुणाचा चमकत नाही, एवढा सॉफ्ट कुणाचा चमकत नाही, माझा पण नव्हता.
हा
Decide मारल्यामुळे तो फरक मला जाणवला, नाही तर मी लोकांना इथपर्यंत येऊ बी दिलं नसतं.
बरोबर. <laughs> बरोबर आहे बा.
हां, काय आपले बिगर का.
कोंबडीचा हा हा जो बुच्ची कोंबडी राहतील जाकी ठेवणी पडत बा, पण आपला कोंबडा बांग दि ना आपले देखाडताय.
हां, मग लेवाल काय.
हा बरोबर.
हां, सुरुवात ना पहिले तर मी म्हटलं हो प्लॉट गणेश जाणते ना, जो फोन होणार ना म्हणे प्लॉटवर आपल्या हे करणं आहे.
हा
म्हटलं पहिले प्लॉट देखले लोक असू कारण काम नाही.
बरोबर बरोबर
प्लॉट खरोखर जर तसा होईन तर तुम्ही करा म्हटलं, नाही तर काय विनाकारण यांनापेक्षा तर आपला चांगला आहे असं नको व्हायला. आणि Decide ना खरोखर चांगला व्हायला, यांना पहिलं मी देखेले, यांना पहिले खरोखर वागळा होता तसा तुम्ही देखा.
बरोबर. हा
या असा ज्या चट्टा पडलेत ना या पहिले भरपूर होतात, त्या पूर्ण आता पूर्ण क्लीन पान होई जायले, कुठलंच काहीच नाही आहे ना, पूर्ण क्लीन आहे.
हा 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 बरोबर बरोबर. बरं दादा, आता तुमले जसा फायदा होय ना असा फायदा आपला परिसरमधला शेत
हां, प्रत्येक शेतकरीने मारायला पाहिजे,
हा
पुरवडस. आता तुम्ही जर मी जर मनावरून सांगा, मी जर तुम्हाकडे घेऊ ना, तुम्ही म्हणा एवढा एवढा अटॅक येत मायल्या थ्रिप्स न ल्या आडी न ल्या, एवढा घटक एकत्र लिहापेक्षा तो तीन साडेतीन हजार ना आपले पाच बिघाना हात जाईन, आपलं सात बिघाना.
हम्म, हम्म.
मग जर आपले पंचवीसशे मग भेट राहा, पंचवीस पंप जे राहत ना त्या वीस सांगेन मी पंचवीस करेल म्हणा आगाऊपणामुळे पंचवीस पंप बी मला रिझल्ट भेटेल ना.
बरोबर बरोबर बरोबर.
मग तो तो बी खर्च होई राहा, तो उलट येण्यापेक्षा जास्त होई राहा. आता आम्ही जो आहे ना मारेले त्यांना पहिले साडेतीन हजारपर्यंत फवारणी करेले, साडेतीन हजार मग बी जो पाहिजे तेवढा रिझल्ट भेटेल नाही, तेवढा Decide मग भेटी घ्या ना.
अरे
साडेतीन म्हणजे हजार रुपयांना बी फायदा घ्या, हजार रुपये आपल्या माणसांना रोज नाही घ्या ना कपाशी मारा.
अरे वा. बरं मला सांगा, तुम्ही खुश आहेत ना?
हो निश्चित
हा, म्हणजे तुमले जे समाधान भेटणं असंच पर समाधान प्रत्येक शेतकरीला भेटायला पाहिजे.
भरपूर. प्रत मारानंतर माल जसं भेट राहणार तो शेतकरी तुम्हाला सांगेन साहेब एक नंबर होता Decide. दुसरं पहिले पाहिजे सांगेन तो दाखल जसा उगी ना तसं सांगेन तुमले साहेब पहिले पैसे आले काही Decide शिवाय दुसरं कोणीच मारावं नाही.
<laughs> हा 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 बरोबर बर बर बर
जर तो तुमले फोन लागेल साहेब आपला आता एक महिना नाही घ्या, एक महिना पाहिजे सुरुवात कर देऊ का Decide माराने, मग ते तसं चालेल का कंटिन्यू तो डायरेक्ट तुम्हाला विचारीन सांगेन.
बर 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 बर. मागला वर्षाला आहे ना तुषार भाऊ, आम्ही जेव्हा लोकसले भेटी राहतो तेव्हा आम्ही लोकसले जो मिटिंग राहे किंवा काही सांगत ना की अं, दादा की अं, आज जर तुम्ही Decide फवारणी करी तर नक्की असं पुढल्या वर्षाले होई की आम्ही जरी सांगतो पुढल्या वर्षाले की Decide यंदा फवारणी करांनी तरी तुम्ही आमना ऐकावत नाही.
ऐकाव नाही आता सुद्धा ऐकाव नाही.
आणि तुम्हाला माहितीसाठी सांगस मी, गावाना गावं Decide मारा ना.
आता तुम्ही सांगा ना आटे सुद्धा Decide कंटिन्यू चालू आहे.
हा
आता आटे बी तो बी वाकडा होता तो तिकडनं प्लॉट तो बी आता फरक पड गया का हो पाटील,
हम्म हम्म.
हा.
या दादा दोन मिनिटं या ना,
कितला फरक पडणार? आता आपण तो प्लॉट बी देखला तो बी होता का नाही फरक पडसच.
या पुढे या. तुषार भाऊ त्या काय विचारा तुमले?
आपला तो मामा ना प्लॉट मध्ये बी होतात का नाही असा थ्रिप्स
मग त्यांना मग सुद्धा पोकडापणा होता आणि ते प पोकडापणा आणि असा हे होता त्यांना, म्हणजे त्यांना अटॅक होता थ्रिप्स वगैरे यांना.
हा बरोबर.
तो अटॅक म्हणजे सोबत येस ना बरोबर आम्ही ते काकांना त्याची फवारणी करी,
सोबतच मारा आम्ही सोबत औषधी सोबत कालावून सगळं सोबत करेल.
सोबतच फवारणी करी त्यांना मग म्हणजे एकदम मस्त फरक पडी आले.
म्हणजे शेतकरी अं, विश्वास ठेवू शकत असा औषधी शे बुवा.
हो एकदम.
हा
विश्वास डोळ्याला ठेवायला पाहिजे हो, बाकी नाही इथलं बारूळ भरतील अपेक्षा ना अरे चांगलं आहे एवढंच औषध टाकायला बी सोपं, कालायला आणा एक ठोक पंचवीस पंप न होई बिंदास नुसतं टाको पंप भरायला बी सोपं, सगळ्या
<laughs> हा
कारण की आपण
गोष्टी सोपं. मा
हा
दुसरी फवारणी त्यांना मग फक्त डायफेथ्रॉन एकच घटक होणार, मग त्यांना मग आपण दुसरा घटक लगेच परत ॲक्ट्रा किंवा ॲरो काहीतरी असं लिहावं,
यांना मग बी डायफेत राहणे एक पण यांना मग अजून या हां हां
बरोबर.
लगेच परत आणखी दुसरं काहीतरी फिप्रोनिलसारखं घटक लिहावं,
हां
हम्म हम्म.
म्हणजे असं तीन चार घटक ना आपण वेगवेगळा घटक लेतस
बरोबर बरोबर बरोबर
वेगवेगळ्या किटसाठी.
बरोबर
मग ते एकत्र आपले ते फवारणी थोडीशी मागणी पडस, मग ते मागणी पडामुळे मग कसं आहे आपल्या यांना मा Decide
बरोबर.
सगळ्या गोष्टी भेट राहणार,
सगळ्या गोष्टी एकत्र इराणच बुवा. त्यांना म्हणजे मग आपला तो खर्च बी वाची राहणार आणि
बरोबर
डायपेन ते रान ते वगैरे सगळं भेट राहणार.
क्वालिटी बी आपली का कापूस बी चांगली राहणार.
बरोबर. आता सकाळी आपण आठे पंचवीस तीस लोक जमलो, तुषार भाऊ तेच म्हणजे तो आम्ही आमंत्रण दिलं, तुषार भाऊ त्याने आमंत्रण दिलं, आपला प्लॉट दे का.
हम्म.
तुषार भाऊ त्याचं सांगितलं की सगळा शेतकरी खुश आहेत बुवा. तुम्ही बी गेलो होता प्लॉटवर, तुम्ही प्लॉट दे की तुम्हाला काय मत होय ना मग?
हे आमले बी प- फरक दिशी राहणार एकदम मस्त फरक आहे.
जो असं एकदम क्लीन स्वच्छ हिरवा गार दिख रहा
हम्म.
हा.
ना, जसा मन भरायला पाहिजे
हम्म.
हा.
तसा दिख रहा.
म्हणजे वार मा यावानंतर थोडंसं थांबायला पाहिजे बुवा माणूस, हा
हा चीत लागायला पाहिजे
हां, शेत लागायला पाहिजे.
चीत लागायला पाहिजे असं
बस,
हां.
होईल ना बुवा, असं वाटणार नाही का?
तसंच वाट रहा, नाही तर वार माहीत उलटा वारा सुटीन तो.
हा हा हा.
<laughs>
<laughs> चला धन्यवाद. अं, माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे, अं, जर एखाद्या औषधाने एवढे शेतकरी समाधान होत असतील तर शेतकरी बंधूंनी नक्की या औषधाची फवारणी करायला पाहिजे. परत मी तुषार भाऊंना एकदा त्यांचा मोबाईल नंबर सांगायला सांगेल. तुषार भाऊ, आपला मोबाईल नंबर परत एकदा सांगा.
माझा मोबाईल नंबर ऐंशी झिरो सात दहा वीस पंधरा. शंभर टक्के Decide मारा, शेतकरीचाच पोरगा आहे, रिझल्ट भेटतोच. आणि सगळे घटक एकत्र येत ना हो. कॉस्टली ना शेतकरीला जो कमी खर्चामा चांगला रिझल्ट देईल ना तोच चांगला आहे.
पुरवणी.
Decide खरोखर चांगलं आहे.